नमस्कार श्रोते हो, सूरसंगीताचे दोन भाग झाल्यानंतर आज आपल्या भेटीला मी आले आहे वारकरी संगीत घेऊन. वारकरी प्रवाहातील अभंग, भारूड, गवळणी या परंपरेने चालत आलेल्या विशिष्ट स्वराचा प्राप्त झालेला साजगोडवा निर्माण करतो. जगाच्या पाठीवर कुठेही राहणाऱ्या मराठी मनाला हा वारकरी संगीताचा प्रसाद सतत तृप्त ठेवत असतो. वारकरी संगीताचा गंध प्राशन केलेला रसिक भक्त आयुष्याची कृतार्थता अनुभवतो. वारकरी संगीत भक्तिप्रवीण संत मनाच्या स्वरबद्ध स्पंदनाचा एक आविष्कार असतो. हिरव्या वनराईतून झुंझुणारा वारा, चांदण्याचा सडा, कागदावर उभारलेलं सप्तरंगी इंद्रधनुष्य, फुललेला मोरपिसारा, कोकिळेची तान, हे सर्व अनुभवताना ईश्वरी सामर्थ्याचा व सौंदर्याचा साक्षात्कार अटळच असतो. सुमारे 1000 वर्षापासून कोटी कोटी भक्त विठ्ठलाच्या ध्यासात असतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या. कमरेवर हात ठेवून पंढरीचा पांडुरंग भक्ताच्या कल्याणासाठी सदा सर्व काळ विटेवर उभा आहे. विठ्ठलाचे उभे राहणे त्याच्या कर्तव्यपूर्तीचा अविभाज्य घटक आहे. कीर्तनकारांनी दिलेले संगीताचे योगदान वारकरी संगीताचे वैभव आहे. अभंग गायक, मृदंग वादक हे सर्व जाती धर्माचे भक्त वारकरी संगीताच्या पालखीचे भोई झाले. टाळांच्या निनादात व मृदुंगाच्या ठोक्यावर लाखो वारकरी वीणेचा साक्षात अनुभव घेतात आणि वारकरी संगीतात चिंब चिंब बुडत राहतात. दरवर्षी या भक्तांचा पूर वाढतच राहतो. निमंत्रणही न पाठविता ना बोलाविता लाखो भक्त पंढरीची वाट शेकडो वर्षापासून चालतच राहिले. असा चमत्कार जगाच्या पाठीवर कुठेच नाही. वारकरी संगीत प्रवाहात शास्त्रीय संगीताप्रमाणे एकच गायक गात नसतो, तर या ठिकाणी लाखो वारकरी एकत्र येऊन गात असतात. अभंग पदरचनेला इथे विशेष स्थान आहे. कीर्तनातील रामकृष्ण हरी हा शब्द जसे पर्यावरण भारावून टाकतो. श्रद्धेला सूर सापडतात, आत्मानंदाचा डोह उंच उंच वळत राहतो. वारकरी संगीताच्या या धुमाळीत सर्व श्रोते विठ्ठलमय होऊन जातात. वारकरी संगीतामध्ये स्वरांच्या नखऱ्यांना मात्र स्थान नाही.
त्यात गायनाचा आशयनिष्ठ विवेक जपला जातो. एकनाथांच्या गवळणीतला श्रीकृष्ण व अनुप जलोटांच्या मैनई माखन खायोमधला श्रीकृष्ण एकच. वारकरी संगीताच्या गाभ्यात कृष्णाचे देवपण सन्मानित आहे. वृंदावनी वेणू वेणू कवणाचा बाई वाजे हेच सांगते. वारकरी संगीतात गायकांचे स्वर संतांच्या वाणीशी एकरूप झालेले असतात आणि आपला आनंद द्विगुणित करत असतात. वारकरी संगीताचा रसिक भक्ती भावनेतून अभंगाच्या ओळी सहजपणे तो म्हणतो. खेळ मांडियेला वाळवंटी बाई किंवा तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल माझे माहेर पंढरी टाळ म्हणे चिपळीला असंख्य रचना. वारकरी संगीताच्या स्वरातून माऊलीचा पाना पाझरतो. ही माऊली, विठाई, ज्ञानदेव ही सर्व भक्त ही माऊलीच. अभंगाचे संगीतमय अस्तित्व गवळण व भारुडाच्या तुलनेत फार उच्च स्थानावर आहे. अभंग हे संतांच्या पुण्याईच्या अधिष्ठानात उभे असतात. वारकरी पंथाची पुण्याईच वीणेच्या नादाने प्रभावित आहे. अनेक वारकरी ग्रंथांच्या मुखपृष्ठावर वीणा, टाळ आणि चिपळ्या सन्मानित झालेल्या आहेत, कारण त्यांचा नाद धीर गंभीर वातावरण निर्माण करण्यात निर्णायक ठरतो. प्रभावीपणे भक्ताच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं पुण्यकर्म वारकरी संगीताचे स्वर व ताल करीत असतात. असं हे वारकरी संगीत तेजस्वी आणि ओजस्वी. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.